जनानखान्याच्या दालनात एक मखमली पडदा सोडला होता. त्याच्या बाहेर ला लोडाची बैठक केली होती. पडद्याच्या मागील बाजूस मलिकाबानू येऊन बसली आणि ताबडतोब खोजानं दनिशमंद खानाला पडद्यासमोर हजर केलं. पडद्याला ठेवलेल्या झरो झरोक्यातून मलिकाबानूनं बाहेर पाहिलं. तिशीच्या उमरीचा, हनुवटीला छोटीशीच दाढी असलेला खान बाहेर उभा होता. खोजानं त्याचं नाव पुकारताच खाली वाकून त्यानं डाव्या हातानं पायघोळ अंगरखा सावरून मुजरा केला. कहिये खान साहब, क्या अर्ज है? मलिका बानूनं पडद्यामागून विचारलं. बात जरा काळजी करण्यासारखी आहे आणि म्हणून तातडीनं आलो आहे. बोला खान साहब, आमचे भाचे औरंगजेब इथं केव्हा येऊन पोहोचणार आहेत? चंबळपर्यंत मी शहजाद्यांच्या बरोबर होतो. तिथून शिकारीसाठी म्हणून मोजके लोक घेऊन ते जंगलात निघून गेले आणि मला आग्र्याहून जनानखाना घेऊन येण्यासाठी त्यांनी रवाना केलं. ही खबर मला केव्हाच मिळाली आहे. तुम्ही त्यांचा जनानखाना घेऊन आलात? जी नहीं बेगम साहिबा, तेच सांगायला आलो आहे. मतलब? जनानखाना मला आणता आला नाही. लेकिन क्यों? इजाजत मिळाली नाही. इजाजत? आणखी इजाजत कोणाची हवी होती? शहजादे आज उद्या एवढ्यातच इथं येऊन पोहोचतील. त्यांचा जनानखाना अगोदर पुढं आला नाही हे समजल्यावर त्यांची मर्जी खफा होईल हे मालूम आहे ना? हां, ठीक तरह से मालूम आहे. मग जनानखाना आणण्यास कसूर का केलीत? कसूर मी नाही केली बेगम साहिबा. मग कुणी केली? ठरल्याप्रमाणे शहजाद्यांचा जनानखाना आणण्यासाठी मी आग्र्याला गेलो. तिथं पोहोचताच शाही गुर्जबारदारांनी माझ्यावर हुकूम बजावला. मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. विश्वास बसत नाही. विश्वास न बसण्याजोगीच गोष्ट घडली आहे. पण शाही चोपदारांनी हुकूम बजावण्याजोगं घडलं तरी काय? त्यांच्याजवळ बादशाही हुकूम होता. काय होता हुकूम? हुकूम असा होता, शहजादे औरंगजेब दक्षिणेत निघाले आहेत तेव्हा ते आपला जनानखाना कुटुंब कबिला दक्षिणेत नेऊ म्हणतील तर त्याला बादशहांची परवानगी नाही. शहजाद्यांचा जनानखाना आग्र्याबाहेर जाणार नाही. असं? म्हणजे बादशहांनी औरंगजेबाचा जनानखाना आग्र्यात अडकवून ठेवला? अर्थ तर तसाच होतो. मग तुम्ही काय केलं? मी तडक बादशहांकडे गेलो. आणि मग? बादशहांनी मला भेटीची परवानगी दिली नाही. शाही जनानखान्याच्या दरोग्यानं मला परस्पर बाहेरच सर्व हकीकत सांगितली. काय हकीकत सांगितली? शहजादे दारा यांनी बादशहाकडून हुकूम मिळवला आहे की औरंगजेबाचा जनाना आग्र्यामध्ये ठेवावा. शहजादा दारांनी असं असं केलं? असं मला त्या दरोग्यानं सांगितलं. अफसोस, हे औरंगजेबाला कळल्यावर का हो काय होईल काही कळत नाही. या अल्लाह, आग्र्यात हे काय चाललं आहे? दाराचं आणि औरंगजेबाचं इतकं वैर का आहे हेच लक्षात येत नाही. लेकिन बेगम साहिबा, दनिशमंद खान मध्येच म्हणाला, दोघांचं वैर कितीही असलं तरी बादशहांनी एकाचीच बाजू घ्यायला नको होती. यातून काय निघणार आहे कोणास ठाऊक. दारा, औरंगजेब, शुजा, मुराद सगळी माझ्याच बहिणीची मुलं. तिच्याच कबरीत तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून अल्लाजवळ मी प्रार्थना करीत होते. अल्लाची मोठी मेहरबानीच म्हणायची की मुलं मोठी होऊन त्यांचं हे वागणं दृष्टीस पडण्या अगोदरच मुमताज बेगम अल्लाच्या घरी निघून गेली. तिचं नाजूक हृदय या असल्या प्रसंगानं फाटून गेलं असतं. हुकूम झाला तर बोलतो. हां, बोला खान साहेब. मुमताज बेगम साहिबा हयात असत्या तर असं झालंही नसतं. शहजादे औरंगजेब कधी कधी तसं बोलूनही दाखवतात. काय म्हणतात? माफ करा बेगम साहिबा, शहजाद्यांनी खाजगीत आमच्याजवळ काढलेले उद्गार सांगितले तर त्यांना ते आवडणार नाही. पण खुद्द त्यांचीही अशीच भावना आहे यात शंका नाही. तेवढ्यात मागच्या बाजूला नोकरांची धावपळ ऐकू आली. त्याबरोबर दनिशमंद खानानं मागे वळून पाहिलं. उंचापुरा धिप्पाड सैफ खान, मलिका बानूचा नवरा आणि बुरहानपूरचा ठाणेदार उजव्या हातानं आपल्या टोकदार मिशा वर वळवीत जनानखान्याच्या तंबूच्या दिशेनं येत होता. ते पाहून दनिशमंद खान म्हणाला, खानसाहेब इकडेच येत आहेत. त्यांच्याकडून आपल्याला जादा माहिती मिळेल. दनादन पावलं टाकीत सैफ खान जनानखान्याच्या तंबूत आला. दनिशमंद खान पडद्यामागे उभा होता. त्याच्याकडे पाहत किंचित हसून तो म्हणाला, आमच्या बेगम बेगम साहिबांना सारं सांगितलं ना खान साहेब? कोणता चमत्कारिक प्रसंग आमच्या पुढं आला आहे याची बेगम साहेबांना कल्पना दिलीत ना? हां, मी बोललो. जे माहीत होतं ते बोललो. पण खानसाहेब बोलले त्यापेक्षाही जास्त आमच्या कानावर आलं आहे. पडद्यामागून बानूचा जनानी आवाज उमटला. पाठोपाठ एक खोजानं बानूनं तयार करून दिलेल्या विड्याचं तबक सैफ खानासमोर ठेवलं. सैफ खानानं एक विडा घेऊन तबक दनिशमंद खानाकडे केलं. त्यानं पडद्याकडे पाहून आदाब अर्ज बजावून एक विडा उचलला. बोलो बेगम, तुम्ही काय ऐकलं? सैफ खानानं तोंडात विडा घोळवीत विचारलं.
आम्ही असं ऐकलं आहे की आम्ही मागवलेला जवाहीर आणि कपडा आपण कोठीवर आणायला मना केला आहे. हां बेगम, तुम्ही ऐकलं ते बरोबर आहे. आजच सकाळी त्याबाबत आम्हाला शाही हुकूम मिळाला. काय? कशाबद्दल? शहजादे दख्खनच्या सुभेदारीसाठी बुरहानपूरला येत आहेत, तेव्हा त्यांचं कोणतंही स्वागत करू नये. कदाचित शाही खजिन्यातून काही रक्कम ते मागतील, ती देऊ नये असा हुकूम आहे. खजिन्यातून पैसा देऊ नये? हा बेगम, असाच हुकूम झाला आहे. पण ते सुभेदार म्हणून येत आहेत, आम्ही त्यांचे नोकर. हा खजिना दख्खनच्या खजिन्यापैकी शहजाद्यांनी त्यातून पैसा मागितला तर खानसाहेब इन्कार कसा करणार? एरवी इन्कार करता आला नसता बेगम, पण आता शाही फरमानच आमच्याकडे आलं आहे. आम्ही मजबूर आहोत. पण कशासाठी ही इतराजी? खलिता वाचल्यापासून आम्हालाही तोच प्रश्न पडला आहे. या दनिशमंद खानाकडेही आम्ही त्याबद्दलच बोलतो आहोत. आता हे खरं की कंदाहारच्या मोहिमेत शहजाद्यांना फत्ते मिळाली नाही, पण अशा लढायात कधी फत्ते होते, कधी होत नाही. बादशहांनी त्याबद्दल इतकी इतराजी दाखवण्याचं कारण नव्हतं. पण आता हे खानसाहेब तर असंही सांगताहेत की शहजाद्यांचा जनानखानाच बादशहांनी आग्र्यात अडकवून ठेवला आहे. तीच खबर देण्यासाठी त्यांना आम्ही तुमच्याकडे पाठवलं होतं. असली खबर आम्ही सांगितली असती तर बेगम साहेबांनी त्यावर विश्वास ठेवला नसता. पण आताही आमचा विश्वास बसत नाही. आवाज चढवून मलिका बानू म्हणाली, कंदाहारच्या मोहिमेत तर प्रचंड फौज घेऊन खुद्द बादशहांनी लाहोरमध्ये कित्येक वर्षे छावणी टाकली होती. सैफ खानानं काही उत्तर केलं नाही. मग थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. बाहेर बगीचात चाललेली नोकरांची धावपळ फक्त आत ऐकू येत होती. हत्ती, उंट, घोडे यांचे वेगवेगळे वेगवेगळे आवाज ऐकू येत होते. थोड्या वेळानं उसासा टाकून सैफ खान स्वतःशीच बोलल्याप्रमाणे म्हणाला, दनिशमंद खान, तुम्ही आणि आम्ही बादशहांचे नोकर आहोत. आता तर शहजाद्यांचेही नोकर झालो आहोत. या प्रसंगातून सही सलामत बाहेर कसं पडायचं याबद्दल तुम्हीच आम्हाला सल्ला दिला पाहिजे. यावर दनिशमंद खान काहीच न बोलता स्वस्थ बसून राहिला.